हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी तेजस्वी Teja's Cooking Corner या आपल्या मराठी चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहोत. वर्षभराच्या साठवणीतील ही एक प्रकारची सुकी भाजी प्रकारामधील रेसिपी आहे. ती म्हणजे वाळवलेल्या काळ्या घेवड्यापासून बनवण्यात येणारी सुकी भाजी. ही भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण ज्याप्रमाणे पुरणपोळीच्या कटाची आमटी बनवतो त्याचप्रमाणे हे काळे घेवडे शिजवून घ्यावे आणि शिजल्यानंतर त्याचे जे पाणी असते त्याचीसुद्धा आमटी बनवली जाते. ती चवीला अत्यंत चविष्ट लागते. घरचे अगदी हट्टाने मागून मागून खातील अशा स्वरूपाचे बनते. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता पाहूयात. वाळलेला काळा घेवडा, काही लोक याला पावटा असेही म्हणतात. तेल, मोहरी, जिरे, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, हळद, लाल तिखट, कांदा, लसूण मसाला, किसलेले सुके खोबरे, चवीनुसार मीठ, थोडे गरम पाणी. इथे आपण घेवडा शिजवून घेतलेला आहे. वरील फोडणीच्या साहित्याप्रमाणे फोडणी तयार केलेली आहे. यानंतर कांदा, टोमॅटो चांगला परतावा. परततेवेळी त्यामध्ये थोडे मीठ घातल्याने कांदा, टोमॅटो लवकर भाजण्यास मदत होते. हळद, लाल तिखट घालून त्यावर कांदा, लसूण मसाला घालून परतून घ्यावा. आता त्यात किसलेले सुके खोबरे घालून चांगले मिक्स केलेले आहे. शिजवलेला घेवडा घालून या मसाल्यांना अगदी तेल सुटेपर्यंत व्यवस्थितरित्या चांगले मिक्स करून घ्यावे. भाजी कोरडी होईपर्यंत चांगली मिक्स करा आणि मंद आचेवर शिजवा. जर आपल्याला गरज वाटली तर त्यामध्ये अगदी थोडे गरम पाणी घाला. वरून मस्त कोथिंबीर घालून चपाती किंवा फुलके किंवा भाकरी यांसोबत मस्तपैकी सर्व करा.
आता वर्षभराच्या साठवणीमध्ये असे भरपूर प्रकारचे कडधान्ये आपण साठवतो. यामध्ये तूर, मूग, मटकी असे विविध प्रकारचे कडधान्ये आहेत. कोकण भागामध्ये जास्तीत जास्त काळे पावटे आवडीने बनवले जाते. त्या भागांमध्ये ही रेसिपी अत्यंत चविष्ट आणि रुचकर लागते. मी जशी आपल्याला बनवून दाखवली आहे याप्रमाणे आपण ही रेसिपी बनवून बघा, आपल्यालाही खूप छान वाटेल. सर्वसाधारणपणे सिटीमध्ये राहणाऱ्या लोकांना ही रेसिपी जवळपास माहीतही नसेल, पण गावाकडल्या ठिकाणी ही रेसिपीला अधिकाधिक महत्त्व आहे. झटपट होते, कोणताही आटाटोप करावा लागत नाही, अगदी झटपट आणि घरच्याच साहित्यामध्ये मस्त चविष्ट अशी ही रेसिपी होते. ही आपली रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे आम्हाला मोटिवेशन मिळत राहते. चॅनेलला सपोर्ट करा. अशा स्वरूपाच्या नवनवीन रेसिपीजच्या अपडेट्स आपल्याला येत राहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी पाहण्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. मस्त रहा, स्वस्थ रहा आणि महत्त्वाचं म्हणजे खात रहा. नेक्स्ट रेसिपी अत्यंत इंटरेस्टिंग अशी घेऊन येत आहे मी, त्यामुळे चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, म्हणजेच नेक्स्ट रेसिपीमध्ये. इंटरेस्टिंग अशी रेसिपी मी घेऊन येत आहे. तोपर्यंत बाय बाय.